हॅलो, कृपया सर्वांनी शांत बसावं. छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतिबा ज्योतिबा फुले, पेरियार रामस्वामी नायकर, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, बिरसा मुंडा, वसंतराव नाईक, माता जिजाऊ भीमाई रमाई, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर व सर्वच महापुरुषांना या ठिकाणी मी त्रिवार वंदन करतो. आज आपल्या सर्वांचं लाडकं नेतृत्व, बहुजनांचं नेतृत्व आदरणीय प्रदीपजी नाईक साहेब यांच्या प्रचारात या ठिकाणी लाखोची सभा आयोजित करण्यात आलेली आहे. अशा सभेला उपस्थित आदरणीय सर्व मान्यवर, उपस्थित आदरणीय नाईक साहेबांचे सर्व लाडके मतदार, आपल्या सर्वांना पहिल्यांदा माझा जय संविधान. फक्त पहिल्यांदा ताकद दाखवायची, आपला आवाज बघून तिकडं बेवसच झालं पाहिजे. फक्त तुम्ही एवढंच म्हणायचं, तुतारी म्हणायचं, बाकी काहीच बोलायचं नाही. सर्वांनी फक्त तुतारी म्हणायचं. असं बोट केले की तुतारी. चला एकदा आपला पावर दाखवूया. आता फक्त और जोर से हो ना. आता फक्त वाजवा, फक्त आता फक्त वाजवा, फक्त येणाऱ्या वीस तारखेला बटन दाबा, बटन दाबायचं, बटन दाबा, बटन दाबा. उद्या नऊ माय साहेबांचा मतदार आहे, बरोबर आहे की नाही? उगा आहे का? मी बघा सभेला येण्याच्या अगोदर एक कार्यकर्ता मला सहज बोलला, म्हणजे दादासाहेब कुठे चालला? मी तर म्हणलं आदरणीय नाईक साहेबांच्या सभेला, मला माहित आहे म्हणजे एक लाख जनसमुदाय जमणार आहे, पण लक्षात घ्या म्हणजे काही फरक पडणार नाही. एक लाख जमले काय, दोन लाख जमले काय? मी काय हो बाबा तू पुढचं, आमच्याकडे इतका पैसा आहे म्हणजे इतका पैसा आहे, पन्नास पन्नास खोके देऊन आम्ही दोन्ही पक्षाचे पन्नास पन्नास फोडले म्हणे, यायला तर पाचशे आणि हजार लागतात म्हणे. मी म्हटलं म्हटलं नाही मतदार फोडतो म्हणे, त्याला दाखवून द्यायचा आवाज तिथपर्यंत गेला पाहिजे. साहेबांच्या मतदारानं तुम्ही फुटणार आहात का? तुम्ही विकणार आहात का? तुम्ही फुटणार आहात का? तुम्ही विकणार आहात का? अरे हा मतदार आदरणीय नाईक साहेबांचा आहे आणि या मतदाराला विकत घेणारा अजून माहिती पैदा झाला नाही.
झाला का? नाही झाला का? साहेबाच्या मतदाराला विकणारा मायतालाल पैदा झाला का? झाला का? साहेब जवळपास एक लाखाच्या मतांनी निघलेली आहे, मी जाहीर करतो. काय माझी काळीची बाई बोलत ते खरं होते बरं, खरं खरं सांगायलो. आणि म्हणून परत एकदा मी असा हात केल्यानं करणारच म्हणायचं. माझा आवाज क्लिअर येतो का? मला रिस्पॉन्स द्या. मला गाडगे बाबासारखं कीर्तन करायची सवय आहे. माझा आवाज क्लिअर क्लिअर ओळखू येतो का? आवाज साहेबांची सभा आहे, आंडू पांडूची सभा नाहीये, बरोबर आहे की नाही? असा हात केलं फक्त करणारच म्हणायचा. असा हात केल्याने फक्त सर्वांनी करणारच. आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत धाडणारच. आमच्या लाडक्या साहेबांना विधानसभेत धाडणारच. हे मतदारांनी आता हे मतदार करून दाखवणारच. आता आम्ही नाही, आम्ही तर ठरविलंच, पण आता आम्ही नाही, या मतदारांनी ठरविलं. आता आम्ही तर सोडून द्या, या मतदारांनी ठरविलं आमच्या आदरणीय नाईक साहेबांना आमदार. आमदार, आमदार, आमदार.
पाणी वाढ, पाणी वाढवून घ्या. ला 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 सही तोप है तोप.
Dadasaheb Shelke यांना माझा मानाचा जय भीम आणि मी त्यांचा सत्कार करीत आहे.
क्या बात है, क्या बात है, क्या बात है, क्या बात है.
ओळखले की नाही?
बहीण बहिणीला कोण विसरते का? आणि हे बघा, माझी लाडकी बाई बनायला माझ्या बहिणीला मला पंधराशेची लालच द्यायची गरज पडली नाही.
क्या बात है.
खऱ्या बहिणीला लालच द्यायची गरज पडते का? अरे ती लाडकीच असते की. बघा भावानं माझ्या पंधरा मिनिट बोलणार आहोत.
माझा काही पाच मिनिटात बघा, मला पाच मिनिट फक्त बोलायचे आहे, सर्वांनी लक्ष द्या. मी असं म्हणत होतो, कार्यकर्ता तिकडला होता आणि सांगत होता आम्ही पाचशे हजारला विकत घेऊ, तुम्ही पावर दाखविला. खास तुमच्यासाठी एक मला शेर आठवला. हा डायलॉग कोण्या पिक्चरचा आहे? कोण्या? क्या बात आहे. खास मतदारासाठी एक शेर आठवला मला. शेर असा आहे, अभी भी अभी भी किनवट मतदार संघ का है वही बोलबाला. कारण किनवट मतदारसंघाचा बाप फक्त साहेब आहेत, लक्षात घ्या सर्वांनी, नाईक साहेब. आणि म्हणून तुमच्यासाठी अभी भी किनवट मतदार संघ का है वही बोलबाला. मतदारों ने झूठ का खोला नहीं ताला. अबे ये मतदार साहब का है, उनको जो पांच सौ हजार की बात कर रहा था खरीद लूंगा उनके लिए. अरे हमारे ये मतदार हमारे नाईक साहब का है. अरे कटेगा मगर बिकेगा नहीं साला, बिकेगा नहीं साला मगर बना, कटेगा मगर कटेगा मगर कटेगा मगर. साहेब त्रिवार वंदन खरंच माणसं कमावली, बाकी पैसे कमावतात तुम्ही साहेब, लाखो लोक प्रेम करणारी माणसं कमावली. साहेबाचं नाव टाळ्या वाजवा.
क्या बात है, क्या बात है.
इमानदारीच्या सांगतो, बावन्न वर्ष वय आहे माझं.
असं नाही.
इतके साहेब जमिनीवर पाय असलेला आमदार डॉक्टर साहेब, इतके जमिनीवर पाय असलेला आमदार, साध्यातल्या साध्या माणसाला घरच्या भावासारखा बोलणारा आमदार, जाती जातीत भेदभाव न करणारा आमदार, सारा मतदार आणि सगळ्या जाती धर्माचे माझे बाप भाऊ आहेत म्हणणारा महाराष्ट्राच्या पाठीवर फक्त नाईक साहेब आहेत. जरा दोन तीन मिनिटं राहिलेले आहेत, एकच मुद्दा मांडतो, मुद्दे खूप आहेत, वेळ कमी आहे आणि सर्वांनी लक्ष द्यायचं. बघा पॉइंटवर लक्षात घ्या, मी फेकणार नाही. तुम्हाला सर्वांना माहित आहे फेकण्याचा ठेका भारतात एकाच माणसाला दिलेला आहे, मित्र आहे की नाही? मी पुराव्याचं बोलणार आहे, खोटं काहीच नाही, सगळं पुराव्याचं. बरे मित्रो मित्रो म्हणून मी संन्यासी होऊ. अहो संन्यासाची जागा तर मंदिरात असते की साहेब? त्या संन्यासी मंदिरात पाहिजेत की नाही? चल संन्यासी, साहेब संन्यासी जागा मंदिरात. बरे संन्यासी क्या बोला? मित्रो मैं खाली झोला लेके आया था और खाली झोला लेके जाऊंगा. बघा या झोलेवाल्याची रियालिटी सांगतो मी. फक्त बाई माझा श- प- चष्मा पन्नास रुपयाचा फक्त रोडवरला.
आमच्या मित्रवाल्याचा चष्मा दीड लाख रुपयाचा वापरतो, दीड लाख रुपयाचा. आमचा मित्रवाला ड्रेस, हा माझा सगळा ड्रेस बाराशेचा आहे. आमचा मित्र दहा लाखाचा ड्रेस वापरतो, दहा लाखाचा. माझी कार पन्नास हजारची आहे, आमचा मित्रवाला बारा करोडची कार वापरतो. तुम्हाला माहित असेल नसेल, आमच्या मित्राचं विमान केवढ्याचं आहे माहित आहे? विमान चार हजार सॉरी आठ हजार चारशे कोटीचं. जे अमेरिकेचा राष्ट्राध्यक्ष विमान वापरतो, आमचा मित्र तो विमान वापरतो. म्हणजे विचार करा किती लुटलो यांनी, किती लुटलं यांनी. लोकसभेचं इलेक्शन संविधानावर झालं, चारी मुंग्याचीच करून टाकलं लोकसभेला. आमचे नागेश पाटील साहेब आले तरी पण जिरली नाही. पुन्हा काढलं त्यांनी, म्हणजे घर घर संविधान. हा संविधानाला बदलण्याची भाषा करणाऱ्यांनी घर घर संविधान. माझ्या आंबेडकरी समाजानं खास मी तुमच्यासाठी आलो. काही आमच्याच उभ्यात भाजपला निवडून देण्यासाठी ते सुद्धा पाप करताय, ते सगळ्यांनी लक्षात घ्यावं. इनडायरेक्टली भाजपला मत देणं म्हणजे संविधान बदलण्याला मत देणं वय, संविधान बदलण्याला. आणि म्हणून या ठिकाणी मी भीम टायगर सेनेचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे, राष्ट्रवादी काँग्रेसचा राज्य चिटणीस म्हणून, पक्षाचा स्टार प्रचारक म्हणून सगळ्या माझ्या समाजाचा मी या ठिकाणी भीम टायगर सेनेचा जाहीर पाठिंबा साहेबांना जाहीर करतो. थोडं संविधानावर बोलतो दोन मिनिटं साहेब, कारण संविधान म्हणजे आमच्या जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. साहेबांनी सुद्धा म्हणला, डॉक्टर साहेबांनी, तो आमचा श्वास आहे, तो आमचा घास आहे, म्हणजे सगळ्याच बहुजन समाजाचा. आणि ते जर बदललं तर घर घर संविधान म्हणजे बाकी काही नाही, व्यभिचार करणाऱ्यांनी पतिवर्तीवर भाषण देणे होय, बाकी काहीच नाही. घर घर संविधान म्हणणाऱ्याला मला प्रश्न विचारायचा, तुम्हाला संविधानाचा पुळका असता? फेब्रुवारी दोन हजार साली अटल बिहारी वाजपेयी सर्वोच्च न्यायालयाचे माजी मुख्य न्यायमूर्ती व्यंकटचलय्या यांच्या अध्यक्षतेखाली संविधान बदलण्याची कमिटी नेमली होती. का कुठे गेलता तो घर घर संविधान म्हणणारा? आणि माझ्या भावाने एवढंच नाही, तारीख होती नऊ ऑगस्ट दोन हजार अठराला, जिथं नरेंद्र मोदींचं ऑफिस आहे त्याच्या बाजूला जंतर मंतरला याच घर घर संविधान म्हणणाऱ्यांनी बाबासाहेबांचं संविधान ढन ढन जाळून टाकलं. एवढंच नाही, हा माणसं सोडून द्या, हा माणसं सोडून द्या. त्यांचा केंद्रीय मंत्री अनंत कुमार हेगडे सव्वीस ऑगस्ट दोन हजार सतरा ला म्हणाला, भाजप सरकार सत्तेत आलं संविधान बदलण्यासाठी. मला तुम्हाला विचारायचं, संविधान बदलणाऱ्याला मत देणार आहात का तुम्ही? बाबर तुम्ही साहेबाचे, नाईक साहेबाचे मतदार आहात. संविधान बदलणाऱ्याला तुम्ही मतदान देणार आहात का? संविधान बदलणाऱ्याला मतदान देणार आहात का? संविधान देणाऱ्याला बदलणाऱ्याला मतदान करणार आहात का? डिपॉझिट जप्त झालं पाहिजे उगा ना, बरोबर आहे की नाही? डिपॉझिट थोडं लाडक्या बहिणीकडे तर दोन मिनिटासाठी आणि मी थांबतो. साहेब येतात, घरून निघालो. बोलू. धन्यवाद, धन्यवाद. जय भीम साहेब. लाडकी बहीण आमच्या साहेबांनी सांगितलं महत्वाचं आहे. ऐका बघा, महत्वाचा पॉइंट आहे. मी पॉइंट न बोलत असतो, फेकत नाही मी. मी सकाळी साहेबांच्या प्रचार सभेला निघालो. एक बहीण उभी होती माझी. मी सहज म्हटलं, काय ताई? ते म्हणे, बोला दादा. मी म्हटलं, काय म्हणायला लाडका भाऊ? ती म्हणे, त्याच्या तोंडात माती पडेवले. हा काय लाडक्या भावाच्या तोंडात माती? हो म्हणे दादा, तोंडात नाही तर काय, मला कळलंच नाही. मी आश्चर्यपटी विचारलं, ताई कसं? अहो म्हणे, दुश्मन परवडला दुश्मन. मी म्हणलं कसं? ताईनं मला समजून सांगलं. म्हणे दादा, एक पिक्चरचं गाणं आलं. मी म्हटलं कोणतं ताई? ते गाणं असं होतं, ईद हात से ले ले, ईद हात से दे दे, ईद हात से ले ले, ईद हात से दे दे. मी म्हणलो काय कळलं नाही. दादा म्हणे, ते लाडका भाऊ नव्ह, तो दुश्मन भाऊ आहे. मी म्हटलं कसं ताई? दीड हजार दिलेत ना दादा, माझ्या बहिणीची दिशाभूल केली, दीड हजार दिलेत, पण स्वतःला स्वयंघोषित लाडक्या भावानी काय केलं? शंभरचा बॉन्ड पाचशेला केला. केला की नाही? रिचार्ज डबल केलं, केलं की नाही? गोड त्याचे भाव वाढले, वाढले की नाही? तेलाचे साखरेचे सगळेच भाव वाढले. म्हणे दादा, अरे दीड हजार दिले, आता चार हजार काढून घेतले म्हणे इकडून. मी म्हटलं ताई, लाडक्या भावाचं काय आहे की नाही? कोणतरी लाडका भाऊ आहे ना म्हणे. हा आहे का? मला वाटलं आता दुसरं येईल, ते पक्ष फोडे असेल, आहे की नाही, ते गद्दार असतील. मी म्हणलं ताई, मग एखादा तरी लाडका भाऊ आहे की नाही? आहे म्हणे. पॉइंट आहे का? लाडक्या भावाचं नाव सांगितलं की नाही साहेब? म्हणलं, ताई, कोणता लाडका भाऊ? ती म्हणाली, दादा एकोणीसशे एक्क्याण्णव ला संरक्षण मंत्री असताना आमच्या लाडक्या भावानी संरक्षण मंत्रालयात माझ्या बहिणीसाठी अकरा टक्के जागा दिल्या. ती म्हणाली, दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला साहेब मुख्यमंत्री असताना माझ्या सगळ्याच महिलांसाठी ती जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका, आमदार, खासदार बनली पाहिजेत म्हणून माझ्या लाडक्या भावाने तेहतीस टक्क्यावरून पन्नास टक्के जागा दिल्या म्हणून. ती म्हणाली, दादा आमचा लाडका भाऊ आहे. मी म्हटलं कोणता ताई? दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला पोलिसांमध्ये पहिल्यांदा महिला ज्या आल्या आमच्या लाडक्या भावामुळे म्हणे. एवढीच नाही म्हटली तर दादा एकोणीसशे त्र्याण्णव ला सगळ्या जाती धर्माच्या महिलासाठी तिथं संरक्षण करण्यासाठी माझ्या लाडक्या भावानी महिला आयोग काढलं म्हणे. एकोणीसशे त्र्याण्णव ला महिलाच्या विकासासाठी महिला बाल कल्याण मंत्रालय स्थापन केलं म्हणे. एवढंच नाही तर आमच्या लाडक्या भावाने आमच्या लाडक्या भावाने एकोणीसशे चौऱ्याण्णव ला मुख्यमंत्री असताना माझ्या बहिणीला बापाच्या प्रॉपर्टी मध्ये पन्नास टक्के वाटा दिला. म्हणून ती बहीण म्हणाली, दादा आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायाचा लाडका भाऊ कोणी असेल फक्त आणि फक्त शरद पवार साहेब. पोटातून आवाज काढा महिलांनो, लाड पवार साहेबांच्या पवार साहेबांसारख्या लाडक्या भावांना तुम्ही विसरणार आहात का? आवाज महिला मंडळ, पवार साहेबांसारख्या लाडक्या भावाला तुम्ही विसरणार आहात का? तुम्ही विसरणार आहात? सगळं दिशाभूल करणे आहे बघा, दिशाभूल. साहेबांनी बोल ऐका साहेब, नाही सांगा मी मला, हो सांगायचं मला काही प्रॉब्लेम नाही दुसरं काही. बरं नंबर शेवट करतो मी, अत्यंत महत्वाचा आहे. मी एकही शब्द फेकणार आलो कारण टेंडर त्यांनी घेतलं सगळं. मित्रो बघा, काल परवा तीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ला बदलापूरला माझ्या चिमुकलीवर बलात्कार झाला. एकनाथ शिंदे सरकारने फडणवीसांनी त्याचा एन्काउंटर केला म्हणे. काय म्हणला शिंदे? आम्ही शिवाजी महाराजांचे वंशज आहोत, आम्ही चौरंग केला, चौरंग एन्काउंटर केलं म्हणे, एन्काउंटर. बघा कशी दिशाभूल केली, लक्ष द्या फक्त. हो थांबा ना, थांबा ना यार दोन मिनिटं. ए, त्या बहिणीला, लाडक्या बहिणीला बोलत्या. बस शेवट माझ्या भाषणाचा, त्याला शेवट महत्वाचा आहे अत्यंत. परिस्थिती काय बघा या सरकारची. शेवट माझ्या भाषणाचा म्हणे आम्ही शिवाजी महाराजांच्या अनुयायी, आम्ही कळलं? चला तुतारी, सगळ्याच्या डोक्यावर तुतारी दिसतंय. सीट तर येतच ती एक लाखाने निघली हो, बाकी तर घरी खूप आहेत आमचे, विषयच नाही. शेवट बघा, हे दिशाभूल करणार सरकार बहिणीबद्दल काय याचं बघा पॉइंट सांगायला. पॉइंट चौरंग केला बदलापूर प्रकरणात, मारून टाकलं, धडधडधडधडधडधड म्हणे एन्काउंटर केला. बर, मला शिंदेला विचारायचं, भाजपच्या फडणवीसाला विचारायचं, का हो तुम्ही बदलापूर प्रकरणात बलात्कार करणाऱ्याचा एन्काउंटर केला असं तुम्ही सांगता, मग माझे दोन प्रश्न आहेत, हा माझ्या भाषणाचा शेवट आहे. बंधूंनो, जर त्यांना खरंच आमच्या माया बहिणीवर अन्याय अत्याचार होत असताना जर एन्काउंटर मारायचं असतं, चौरंग करायचं असेल, तर पहिला प्रश्न माझा, तारीख साल, अरे थांबा की यार, पाणी नंतर का नाही टायगर, सगळा चिलबिलवाले थांब की, असं मरणार नाही कोणी. शेवट माझ्या भाषणाचा बघा, हे बलात्कारी शासन संपून टाकायचं आपल्याला. बलात्कारी जबाबदारीने बोलतो मी. एन्काउंटर करणाऱ्याला माझा पहिला प्रश्न नंबर एक, सहा जून दोन हजार चोवीस ला जामनेर जळगावला सहा वर्षाच्या मुलीवर बलात्कार झाला. का हो शिंदे, अजित दादा, फडणवीस, तिथं काय एन्काउंटर केला नाही, चौरंग काय केला नाही? नंबर दोन, तारीख होती तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, चंद्रपूर शहर, बारा वर्षाच्या मुलीवर शिक्षकांनी बलात्कार केला, काय एन्काउंटर केला नाही हो? नंबर तीन, तारीख होती तीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस, पुण्यातील बोपदेव घाट इथे एक्क्याऐंशी वर्षाच्या मुलीवर तिघा जणांनी बलात्कार केला. का हो फडणवीस, शिंदे, का चौरंग केला नाही, का एन्काउंटर केलं नाही? एवढंच नाही, शेवटचा एक मिनिट अत्यंत महत्वाचा आहे. दोन हजार बावीस मध्ये शासनाचा आकडा सांगतो, त्यांच्याच गृहमंत्र्याचा. दोन हजार बावीस मध्ये आमच्या सगळ्या जाती धर्माच्या बायावर सात हजार चौऱ्याऐंशी बलात्कार झाले. एवढंच नाही, दोन हजार तेवीस ला या शासनाच्या काळात सात हजार पाचशे एकावन्न बलात्कार झाले. दोन्हीची बेरीज केली चौदा सातशे एकावन्न होतात आणि भागिले तीनशे पासष्ट केले बायानो, तर रोज आमच्या प्रत्येक जाती धर्माच्या बायावर वीस जणीवर बलात्कार होतात, वीस जणीवर. माझ्या भाषणाला पूर्ण विराम देण्यापूर्वी तुम्हाला विचारायचं, या बलात्कारी सरकारला निवडून देणार का? आवाज मर्दा, तुम्ही मर्दासारखा आवाज काढा. या बलात्कारी सरकारला निवडून देणार आहात का?
या बलात्कारी सरकारला निवडून देणार आहात का? या बलात्कारी सरकारला निवडून देणार आहात का? आणि म्हणून जाता जाता येणाऱ्या वीस तारखेला तुतारीवर मतदान करायचं. शरद पवार, उद्धव साहेब, राहुल गांधी हात बळकट करण्यापूर्वी एक सल्ला देतो. या ठिकाणी विधानसभेचे उमेदवार नाईक साहेब नाहीत, जबाबदारीने बोलतो मी. या किनवट विधानसभा मतदारसंघाचे उमेदवार आदरणीय नाईक साहेब नाईक साहेब नाही तर तुम्ही सर्व हात लक्षात घ्या, तुम्ही सर्व.
क्या बात है, क्या बात है, बहुत बढ़िया.
आणि म्हणून सर्वांनी मी नाईक, मी प्रदीप नाईक म्हणून असा हे करायचा, असा प्रचार करायचा, साहेबांची सीट महाराष्ट्रात एक नंबरवर आली पाहिजे.
साहब खड़े रहो, साहब खड़े रहो, साहब खड़े रहो ना, साहब खड़े रहो ना, खड़े रहो.
साहेबाला लाल दिव्यात बघायचं की नाही? साहेबाला लाल दिव्यात बघायचं की नाही? साहेबाला लाल दिव्यात बघायचं की नाही? एक लाखाच्या वर निघली सीट वाढवा, एवढं मी सांगतो. आणि परत एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी जय भीम, जय संविधान करतो. एकदा जोरदार नारा देऊया. प्रदीप नाईक साहेब तुम आगे बढ़ो. आवाज कमी वाटायला. प्रदीप नाईक साहेब तुम आगे बढ़ो. प्रदीप नाईक साहेब आगे बढ़ो. आता वाजवायची, गाजवायची, वाजवायची, गाजवायची आणि वीस तारखेला खटकुनी बटन दाबून, बटन दाबून, बटन दाबून. धन्यवाद.
क्या बात है, बहुत बढ़िया.